Kolhapur विभागातील ऊस गळीत हंगाम संपला असून साखर कारखाने बंद झाले आहेत. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील सुमारे 40 साखर कारखान्यांनी गळीत हंगाम पूर्ण केलाय. त्यातून 2,40,82,741 मेट्रिक टन ऊसाचं गाळप झालंय. मागील वर्षीपेक्षा यावर्षी एकरी उत्पन्नात वाढ झाली असली तरी सरासरी साखर उतार्यात 1.71% घट झाल्यानं त्याचा फटका ऊस उत्पादकांना बसणार आहे. Kolhapur विभागातील साखर कारखान्यांची धुरांडी थंडावली आहेत. Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील 40 साखर कारखान्यांनी गाळप हंगाम पूर्ण केलाय. या कारखान्यांनी हंगामात 2,40,82,741 मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलंय. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील 23 साखर कारखान्यांनी 1,51,99,420 मेट्रिक टन गाळप केले, तर सांगली जिल्ह्यातील 17 साखर कारखान्यांनी 88,33,245 मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलंय. यावर्षी कमी पावसामुळे ऊसाच्या उत्पादनात घट होईल असा अंदाज वर्तवण्यात येत होता, पण हा अंदाज चुकवत ऊसाच्या एकरी उत्पादनात वाढ झाल्याचं आढळलंय. मात्र सरासरी साखर उतार्यात घट झाल्याचं समोर आलंय. सांगली जिल्ह्यातील 17 साखर कारखान्यांच्या गाळप हंगामाद्वारे 11.3 सरासरी उतार्यासह 1,41,00,886 क्विंटल साखर उत्पादन झाले. त्यातून सांगली जिल्ह्यातील साखर उतार्यात 1.91% घट झाल्याचं आढळलंय. तर Kolhapur जिल्ह्यातील 23 साखर कारखान्यांनी 11.73% सरासरी साखर उतार्यासह 1,78,25,559 क्विंटल साखर उत्पादन केले. सरासरी साखर उतार्यात 1.71% घट झाल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फटका बसण्याची शक्यता आहे. सरासरी 1.71% घट झाल्यानं 10.25% उतार्यापुढील प्रत्येक टक्क्याला मिळणाऱ्या 315 रुपयांचा विचार केल्यास ऊस उत्पादकांना 539 रुपयांचा फटका बसणार आहे.